की जे लोक म्हणतात 2-2.5 लाख लोक बेरोजगार झालेत किंवा लाखभर लोक बेरोजगार झालेत, तर त्या लाखभर लोकांची नावं आणि लाखभर लोकांचे आधार कार्ड. आता 1 लाख लोक जर काम करत असतील एका टायमाला तिथं, आणि तुम्ही विचार करा, ज्या वेळेस 1 लाख लोक कामं करत असतील आणि त्या ठिकाणी जर एखादा आगीचा स्फोट झाला आणि एखादी घटना घडली, त्यात जर काही कॅज्युअलिटी झाली तर त्याला जबाबदार कोणाला जाणार? प्रशासन आणि लोकप्रतिनिधी.
बरोबर.
पहिली गोष्ट, 1 लाख लोक तिथे नव्हती, तर होती तर ती सगळी अनधिकृतपणे राहत होती. लघुउद्योजकांमध्ये काम करणारी लोक हे मान्य करू शकतो मी, स्थानिक लोकांचे ते मान्य करू शकतो. स्थानिक लोकांच्या खोल्यांमध्ये भाडेकरू म्हणून राहणारी लोक किंवा तिथं अनधिकृतपणे हे जे भंगारचे व्यवसाय चालू होते, भंगारचे काही गोदाम होती, त्याच्यामध्ये राहणारे कामगार कोण होते? त्याच्यामध्ये राहणारे कामगार कोण होते? बरं चला, 1 लाख लोक तिथे आहेत असं समजा, मग त्या परिसरामध्ये जे मतदान आहे कमीत कमी 50,000 तर पाहिजे, मतदारसंख्या पाहिजे ना. ह्या लोकांनी जर जे लोक म्हणतायत इथं लाख, 1.5 लाख, 2 लाख लोक म्हणजे त्या लोकांच्या नोकरी, त्या 2 लाख लोकांची नावं, Mahesh Landge चा हा व्यवसाय, या व्यवसायामध्ये एवढी एवढी लोक काम करत होते, त्या लोकांचे आधार कार्ड तिथंच तुम्हाला सगळे सापडतील. हे जे बांगलादेश रोहिंगे आहेत ना, जे मी म्हणतोय बाहेरून राहिलेत, हे याचा आकडा तेच लोक सांगतायत जे तिथनं पळून गेले, जे तिथनं पळून गेले या कारवाईनंतर.